प्रिय प्रेक्षकांनो, तुम्हा सर्वांना होळी आणि रंगपंचमीच्या शुभेच्छा. मित्रांनो, होळी हा आपल्या सनातन धर्मातील सर्वात महत्त्वाच्या सणांपैकी एक आहे. दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला होलिका दहन साजरे केले जाते आणि दुसऱ्या दिवशी रंग गुलाल पंचमी खेळली जाते. इतर अनेक हिंदू सणांप्रमाणे होळी देखील वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. दरवर्षी आपण रंगांचा सण रंगपंचमी हा मोठ्या थाटामाटात साजरा करतो. त्याच्या एक दिवस आधी मुख्य होळी सण साजरा केला जातो, ज्याला होलिका दहन म्हणतात. यामध्ये सगळे लोक रात्री जिथे होळी जाळायची असते तिथे जातात आणि पूजा करतात आणि रात्री मोठ्या थाटामाटात होळी जाळली जाते. प्रत्येक सणाची स्वतःची कथा असते, जी आपल्या धार्मिक श्रद्धेवर आधारित असते. मित्रांनो, होळीमागे एक कथा आहे. आज आपण ही कथा जाणून घेऊया. तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे, ही कथा शेवटपर्यंत ध्यानपूर्वक ऐका, तरच तुम्हाला आपल्या होली सणाचे महत्त्व कळेल. ही कथा सतयुग काळातील राक्षस राजा हिरण्यकश्यप आणि त्याचा मुलगा भक्त प्रल्हाद यांच्याशी जोडलेली आहे. महर्षी कश्यप यांची पत्नी आणि दक्ष यांची कन्या दाती हिच्या पोटी दोन महान आणि शक्तिशाली मुले जन्माला आली. यापैकी मोठ्याचे नाव हिरण्यकश्यप आणि धाकट्याचे नाव हिरण्याक्ष होते. दोघेही खूप बलवान, शक्तिशाली आणि प्रचंड आत्मविश्वासाने संपन्न होते. दोन्ही भावांनी युद्धात देवांना पराभूत करून स्वर्ग जिंकला होता. मग एकदा हिरण्याक्ष पृथ्वीला पाताळात घेऊन गेला आणि लपवून ठेवला. तेव्हा भगवान विष्णूने वराह रूप धारण केले आणि पृथ्वीचे रक्षण करण्यासाठी हिरण्याक्षचा वध केला. त्यानंतर आपल्या प्रिय भावाच्या हिरण्याक्षाच्या हत्येमुळे दुःखी होऊन हिरण्यकश्यप महेंद्रचल पर्वतावर गेला आणि भगवान विष्णूकडून आपल्या भावाच्या हत्येचा बदला घेण्यासाठी भगवान ब्रह्माची कठोर तपस्या करू लागला. तो तपस्यामध्ये फारच गढून गेला होता. त्याच संधीचा योग्य फायदा घेत देवराज इंद्र आणि इतर देवांनी हिरण्यकश्यपच्या राज्यावर हल्ला केला आणि त्याला राज्यहीन केले. मग या युद्धात सर्व राक्षसांचा पराभव झाला आणि ते पाताळात पळून गेले. मग देवराज इंद्राला वाटले की सर्व राक्षस घाबरले आहेत आणि पाताळात लपले आहेत. आता राजवाड्यात फक्त हिरण्यकश्यपची पत्नी कयाधू उरली. मग इंद्राने आपल्या देवांना आज्ञा दिली आणि म्हणाला, हे गणांनो, जा आणि हिरण्यकश्यपची पत्नी कयाधूला पकडा. मित्रांनो, मग देवराज इंद्र स्वतः हिरण्यकश्यपच्या राजवाड्यात शिरला आणि त्याची पत्नी कयाधूला कैद केले. मग त्याच्या पत्नीने विनवणी केली आणि म्हणाली, हे प्रभू, कृपया मला सोडून द्या. हे भगवान देवराज, मला तुमच्याशी कोणतेही वैर नाही. मी गरोदर आहे. कृपया दया करा आणि माझ्या गर्भाचे रक्षण करा. तेव्हा देवराज इंद्र रागावले आणि म्हणाले, नाही, तुम्ही एक क्रूर आणि अन्यायी राक्षस आहात. मी तुला इथे सोडून जाऊ शकत नाही का? कारण हे सर्व देवांसाठी हानिकारक आहे. असे म्हणत देवराज इंद्राने राक्षस राजाची पत्नी कयाधूला जबरदस्तीने पकडून नेण्यास सुरुवात केली. जेव्हा तो रथावर स्वार होऊन स्वर्गाकडे जात होता, तेव्हा वाटेत त्याला देवर्षी नारदजी भेटले. त्याचवेळी कयाधू जोरात ओरडू लागली आणि म्हणू लागली, कोणीतरी मला वाचवा, माझे रक्षण करा. हे लोक देव असूनही एका गर्भवती महिलेचे जबरदस्तीने अपहरण करत आहेत.
हे परमेश्वरा, माझे रक्षण कर. मग मध्यभागी देवर्षी नारद नारायण नारायणाचा जप करत देवराज इंद्राच्या मार्गात अडथळा बनतात आणि त्याला विचारतात, हे देवराज, तू कयाधू देवीला कुठे घेऊन जात आहेस? मग देवराज इंद्र म्हणाला, हे देवर्षी नारद, कृपया माझ्या मार्गापासून दूर जा. तुम्ही अनावश्यकपणे आमच्यामध्ये अडथळा निर्माण करत आहात. तुम्हाला माहीत नाहीये की तिच्या गर्भाशयात हिरण्यकश्यपचा एक भाग आहे. जर तो जिवंत राहिला तर दुसरा राक्षस जन्माला येईल. देवांचा तो पुन्हा नाश करेल, पण मी हे कधीही होऊ देणार नाही. मग नारद मुनी म्हणतात, नाही नाही देवराज इंद्र, तुम्हाला माहीत नाहीये, कयाधू देवीच्या पोटी वाढणारे मूल नंतर भगवान विष्णूचे सर्वात मोठे भक्त बनेल. म्हणून या मुलाला मारणे तुमच्या शक्तीबाहेर आहे. तुम्ही त्याला सोडून देणे हे तुमच्या हिताचे आहे. मित्रांनो, नारदजींच्या शब्दांचा आदर करून इंद्रदेव कयाधूला सोडून स्वर्गात परत गेला. मग नारदांनी देवी कयाधूला त्यांच्या आश्रमात आणले आणि म्हणाले, मुली, तू इथे आरामात राहा. तुझा पती हिरण्यकश्यप तपश्चर्या पूर्ण करून परत येईपर्यंत तू या आश्रमात राहशील. मग कयाधू म्हणाली, हे देवर्षी, तुम्ही माझे आणि माझ्या भावी मुलाचे रक्षण केले आहे. मी नेहमीच तुमची आभारी राहीन. तुमचे आणि देवाचे आशीर्वाद माझ्यावर असेच राहोत. कृपया मला आशीर्वाद द्या. मग काळाच्या ओघात कयाधू नारदजींच्या सुंदर प्रवचनांचा फायदा घेत त्या आश्रमात आनंदाने राहू लागली, ज्याचा तिच्या गर्भाशयात वाढणाऱ्या बाळावरही खोलवर परिणाम झाला. तिथे आश्रमात राहत असताना भगवान विष्णूच्या नावाचा जप नेहमीच कयाधू आणि तिच्या भावी मुलांच्या कानापर्यंत पोहोचत असे. आता हळूहळू वेळ निघून गेला आणि कयाधूने एका सुंदर मुलाला जन्म दिला. त्याचे नाव कयाधूने प्रल्हाद ठेवले. दुसरीकडे जेव्हा हिरण्यकश्यपची कठोर तपश्चर्या पूर्ण झाली, तेव्हा त्याने भगवान ब्रह्मदेवाला प्रसन्न केले आणि अमरत्वाचे वरदान मागितले. परंतु अमरत्वाचे वरदान कोणालाही दिले गेले नसल्यामुळे ब्रह्मदेवाने त्याला थांबवले. तेव्हा हिरण्यकश्यपने एक विचित्र वरदान मागितले आणि म्हणाला, हे परमपिता, जर तुम्ही मला अमरत्वाचे वरदान देऊ शकत नसाल तर ठीक आहे, पण माझा मृत्यू कोणत्याही मानवामुळे किंवा प्राण्यामुळे होऊ शकत नाही. मला दिवसा किंवा रात्री मारता येणार नाही आणि मी कधीही घराच्या आत किंवा बाहेर मरणार नाही. तसेच कोणत्याही शस्त्राच्या हल्ल्यामुळे माझ्या जीवाला भीती राहणार नाही. असे वरदान द्या. असे बोलून तो गप्प झाला. मग ब्रह्माजींनी त्याला तथास्तु असे आशीर्वाद दिले आणि ब्रह्मदेव अदृश्य झाले. मित्रांनो, वरदान मिळाल्यानंतर काळाचा ओघात हिरण्यकश्यप स्वतःबद्दल गर्विष्ठ झाला आणि त्याने हळूहळू तिन्ही लोकांवर अत्याचार करण्यास सुरुवात केली. त्यानंतर काही काळानंतर कयाधू देखील प्रल्हादासह राजवाड्यात आली. भक्त प्रल्हाद शिक्षण घेण्यासाठी बाहेर गुरुकुलात गेला होता. आता हिरण्यकश्यपूचा मुलगा प्रल्हाद भगवान विष्णूचा मोठा भक्त बनला होता. लहानपणापासूनच तो श्रीहरीचे नाव जपायचा आणि त्यांची स्तुती गात असे. तो गुरुकुलातील इतर शिष्यांनाही देवाप्रती असलेल्या भक्तीचे महत्त्व समजावून सांगत असत. जेव्हा हिरण्यकश्यपला हे कळले तेव्हा तो प्रल्हादवर खूप रागावला.
त्याने प्रल्हादाला बोलावून त्याला विष्णूची भक्ती सोडून दे आणि फक्त तुझ्या वडिलाची पूजा कर, माझीच पूजा कर असे पटवून देण्याचा प्रयत्न केला. पण प्रल्हाद त्याच्या वडिलांच्या बोलण्याने थोडाही विचलित झाला नाही आणि तो त्यांना ठामपणे बोलत राहिला. पिताश्री, या जगात खरा देव फक्त श्रीहरी विष्णू आहे आणि त्यांच्या भक्तीनेच सर्व जीवनाचे कल्याण शक्य आहे. आपल्या मुलाकडून अशी अवहेलना ऐकून हिरण्यकश्यपला खूप राग आला आणि तो म्हणाला, अरे, हा माझा खूप दुष्ट आणि नीच मुलगा आहे. या माझ्या मुलाला आताच मारून टाका. आता त्याच्या जगण्याचा काही उपयोग नाही, कारण हा शत्रूचे गुणगान गात आहे. हा स्वतःच्या कुळाचा नाश करणारा बनला आहे. आपल्या मुलाबद्दल पतीचे असे बोलणे ऐकून कयाधू रडू लागली आणि विनवणी करू लागली. ती म्हणाली, नाही नाही स्वामी, असं करू नका, माझ्या मुलाला सोडून द्या. हा तुमचा मुलगा आहे, सध्या तो अज्ञानी आहे, लहान आहे. मग हिरण्यकश्यप राक्षस म्हणाला, अरे सैनिकांनो, तुम्ही ऐकले नाही का? याला माझ्या नजरेसमोरून घेऊन जा आणि मारून टाका. मित्रांनो, मग सैनिकांनी प्रल्हादला पकडले. सैनिकांनी प्रल्हादला अनेक प्रकारे मारण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे सर्व प्रयत्न यशस्वी झाले. भगवान श्री हरीच्या कृपेने ते सर्व सैनिक भक्त प्रल्हादला मारण्यास अपयशी ठरत असत. मग दुसऱ्या दिवशी प्रल्हादला एका उंच पर्वतावरून खाली फेकण्यात आले, जिथून पडल्यामुळे कोणत्याही सामान्य व्यक्तीचा निश्चित मृत्यू होईल. पण भगवान विष्णूंच्या कृपेने प्रल्हादाला कोणतेही नुकसान झाले नाही. तो खाली पडताच भगवान विष्णूने त्यांच्या अदृश्य शक्तींनी प्रल्हादला सुरक्षितपणे पृथ्वीवर आणले. हे पाहून तिथे उपस्थित असलेल्या सैनिकांना आणि सर्व दरबाऱ्यांना आश्चर्य वाटले की कोणत्याही संरक्षणाशिवाय पडूनही प्रल्हाद पूर्णपणे सुरक्षित वर आला. मग दुसऱ्या दिवशी त्याला विषारी अन्न देण्यात आले, परंतु विष्णूच्या नामाच्या शक्तीमुळे त्याच्यावर विषाचा काहीही परिणाम झाला नाही. प्रल्हादाने भगवंताचे नाव घेत अन्न ग्रहण केले आणि विषाचे रूपांतर अमृतात झाले. हे पाहून सैनिक आणि दरबारी आश्चर्यचकित झाले आणि त्याची आई कयाधूलाही आश्चर्य वाटले. मग त्याला भयंकर सिंह आणि विषारी सापांमध्ये सोडून देण्यात आले, जेणेकरून तो मरणासन्न होईल. पण सापांनी प्रल्हादाला चावण्याचा प्रयत्न करताच ते शांत झाले आणि त्यांचा विषारी स्वभाव नष्ट झाला. आणि सिंहांनीही प्रल्हादाला कोणतेही नुकसान केले नाही आणि तो सुरक्षितपणे वाचला. मग दुसऱ्या दिवशी त्याचे हातपाय बांधून त्याला समुद्रात फेकण्यात आले, जेणेकरून तो बुडून मरेल. पण भगवान विष्णूंच्या कृपेने समुद्राने प्रल्हादला त्याच्या पृष्ठभागावर पोहण्यास आणि किनाऱ्यावर घेऊन जाण्यास मदत केली. जेव्हा प्रल्हाद कोणत्याही अडचणीशिवाय त्याच्या राजवाड्यात परतला, तेव्हा हिरण्यकश्यप अधिकच संतापला. मित्रांनो, आता भक्त प्रल्हादाला मारण्याचे सर्व प्रयत्न यशस्वी झाले होते. मग एके दिवशी हिरण्यकश्यप आपल्या मुलाला कसे मारावे जेणेकरून त्याचा मृत्यू निश्चित होईल या चिंतेत बुडाला. मग त्याची बहीण होलिका त्याच्याकडे आली आणि म्हणाली, भाऊ, इतक्या महान आणि शक्तिशाली राजाला मी इतके काळजीत पडलेले पाहू शकत नाही. मी तुला सर्व चिंतांपासून मुक्त करण्याचा प्रस्ताव घेऊन आली आहे. तेव्हा हिरण्यकश्यप आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, होलिका बहिणी, कसला प्रस्ताव? मला सर्वात जास्त चिंता आहे ती माझा मुलगा विष्णू भक्त प्रल्हादची.
तो पापी माझा एक भाग असूनही विष्णूचे नाव घेतो. मला फक्त त्याला मृत्यूदंड द्यायचा आहे, पण तो मरत नाहीये. तो मेल्यावरच माझ्या सर्व चिंता दूर होतील. मग होलिका हसून म्हणाली, हो भाऊ, माझ्याकडे एक योजना आहे ज्याद्वारे तू प्रल्हादला मारू शकतोस. भाऊ, तुला आधीच माहिती आहे की मला भगवान ब्रह्मदेवाकडून एक वरदान मिळाले आहे. कोणतीही आग मला काहीही नुकसान पोहोचवू शकत नाही. मी तुझ्या मुलाला प्रल्हादाला माझ्या मांडीवर घेऊन अग्नीत बसेन. तू बस एवढे कर, सैनिकांच्या मदतीने एका मोठ्या ठिकाणी एक चिता पेटव आणि मग मी प्रल्हादाला माझ्या मांडीवर घेऊन त्या अग्नीत बसेन. मग मी त्याला घट धरून ठेवीन, जेणेकरून तो त्या आगीतून सुटू शकणार नाही आणि तो त्याच चितेमध्ये जळून राख होईल, पण मला काहीही होणार नाही. यामुळे तुमच्या मार्गातील एक शत्रू देखील नष्ट होईल. मग आनंदाने हिरण्यकश्यप राक्षस म्हणाला, खूप छान बहिणी होलिका, तू खूप चांगली बहीण आहेस. तू ही योजना लवकर पूर्ण कर. मी आताच सैनिकांना प्रल्हादसाठी एक मोठी चिता तयार करण्याचा आदेश देतो. मित्रांनो, यानंतर हिरण्यकश्यपने आपल्या सैनिकांना आदेश दिला आणि काही वेळातच रिकाम्या जागेत लाकडाचे आणि गवताचे मोठे लाकडे गोळा झाले आणि त्याच्या मध्यभागी होलिका प्रल्हादला मांडीवर घेऊन बसली. त्यानंतर हिरण्यकश्यपच्या आज्ञेनुसार चितेला आग लावण्यात आली. आग पेटताच प्रल्हाद नेहमीप्रमाणे नारायण नारायणाचे नाव जपू लागला. आता अग्नीची उष्णता त्यांच्यापर्यंत पोहोचू लागली. होलिकाला त्याची उष्णता जाणवू लागली. ती आश्चर्यचकित झाली, कारण याआधी अग्नीने तिला कधीही असा अनुभव दिला नव्हता. आता अग्नी होलिकापर्यंत पोहोचला होता आणि होलिकाचे शरीर त्या अग्नीत जळू लागले होते, तर प्रल्हाद तिचा मांडीवर बसून शांतपणे विष्णूचे नाव घेत होता. हे पाहून होलिका खूप राग आला आणि ती मोठ्याने मला ब्रह्मदेवाने दिलेले वरदान खोटे असल्याचे ओरडू लागली आणि म्हणू लागली की मला फसवले गेले, माझी फसवणूक झाली आहे. ब्रह्मदेवाचे वरदान खोटे आहे, मला वाचवा, कोणीतरी मला वाचवा. मग होलिकाचे शब्द ऐकून भगवान ब्रह्मा प्रकट झाले आणि म्हणाले, हे होलिका, कदाचित तुम्ही विसरत आहात की हे वरदान देताना मी तुम्हाला सांगितले होते की ते तेव्हाच प्रभावी होईल जेव्हा तुम्ही ते स्वतःचे रक्षण करण्यासाठी किंवा इतरांच्या कल्याणासाठी वापराल, परंतु तुमच्या हातांनी या वरदानाचा गैरवापर केला आहे. या वरदानाने तू एका निष्पाप मुलाला मारण्याचे धाडस केले आहेस, म्हणून तुम्हाला तुमच्या कर्मांचे फळ मिळाले आहे. असे म्हणत ब्रह्मदेव अदृश्य झाले. ती आग खूप मोठी झाली होती आणि आता इच्छा असूनही होलिका त्यातून बाहेर येऊ शकली नाही. तिथे नारायण स्वतः प्रल्हादचे रक्षण करत होते, म्हणून प्रल्हादला काहीही झाले नाही. बाहेर उभे असलेले सर्व सैनिक आणि हिरण्यकश्यप होलिकेच्या ओरडण्याचा आवाज ऐकत होते, पण होलिकाला कोणीही वाचवू शकले नाही. काही वेळातच होलिकाचे शरीर त्याच आगीत जळून राख झाले, तर भक्त प्रल्हाद सुखरूप बाहेर आला. तेव्हापासून तो दिवस होलिका दहन म्हणून साजरा केला जातो. आणि मित्रांनो, दुसऱ्या दिवशी रंगांची पंचमी असते. या घटनेच्या स्मरणार्थ दरवर्षी फाल्गुन पौर्णिमेला होलिका दहन केले जाते. हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. दुसऱ्या दिवशी रंगांची होळी साजरी केली जाते, जी प्रेम, सौहार्द आणि बंधुत्वाचा संदेश देते.
हा सण आपल्याला शिकवतो की सत्य आणि भक्तीचा नेहमीच विजय होतो. अशा प्रकारे होली आणि रंगपंचमी सणाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. मित्रांनो, आम्हाला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल. जर हो असेल तर आमचा व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये खऱ्या भक्तीने जय श्री कृष्ण लिहा. सर्वांचे आभार, धन्यवाद.